सायबर स्कॅमच्या नवनवीन घटना दिवसेंदिवस समोर येत आहेत. स्कॅमर्स सर्वसामान्य लोकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक करत आहेत. अगदी सहजरित्या लोकांचे बँक डिटेल्स किंवा इतर माहिती हस्तगत करून लाखोंची फसवणूक केली जात आहे. अशीच एक धक्कादायक घटना बंगळुरूमध्ये घडली आहे, ज्यामध्ये एक व्यक्तीची सायबर हॅकर्सनी जवळपास अडुसष्ट लाखांची फसवणूक केल्याचा प्रकार उघड झाला आहे. याबाबत व्यक्तीने तक्रार केली आहे. आतापर्यंत घडलेल्या सगळ्यात मोठा सायबर स्कॅम हा बंगळुरूत झाल्याचं पाहायला मिळालं आहे. या इंजिनियर व्यक्तीने त्याच्या घरातील बेड विकण्यासाठी ऑनलाईन साईटवर जाहिरात प्रसिद्ध केली. ओ एल एक्सवर पंधरा हजार रुपयात बेड विकण्याची जाहिरात त्याने दिली होती. त्यावर एका अज्ञात व्यक्तीकडून त्याला बेड खरेदी करण्याकरता कॉल आला. या व्यक्तीचा बेड खरेदी करण्यासाठी समोरील गिराहिकाने इच्छा दर्शवली. अतिशय हुशारीने बँक डिटेल्स आणि ओ टी पी मागत सायबर हॅकरने या व्यक्तीची फसवणूक केली. आदिश असे फिर्यादी व्यक्तीचे नाव आहे. सहा डिसेंबरला आदिशने ओ एल एक्सवर बेड विक्रीची जाहिरात प्रसिद्ध केली होती. त्यानंतर रोहित मिश्रा नावाच्या व्यक्तीकडून त्याला कॉल आला. काही रक्कम टोकन स्वरूपात देऊन सायबर चोराने अवघ्या तीन दिवसात त्या व्यक्तीचे अकाउंट खाली केले. तक्रारीनुसार या इंजिनियर व्यक्तीच्या अकाउंटमधून अडुसष्ट लाखांचे तीन ऑनलाईन व्यवहार झाले आहेत, अशी माहिती पोलिसांनी दिली. मात्र जेव्हा ऑनलाईन पेमेंट करताना रोहित शर्मा नावाच्या व्यक्तीने आदिश यांना त्यांच्या अकाउंटवर पाच रुपये पेमेंट करण्यासाठी सांगितले, त्याच्या अकाउंटवरून पेमेंट होत नसल्याचे सांगत या इंजिनियर व्यक्तीस त्याने त्याच्या जाळ्यात अडकवले. सुरुवातीला पाच रुपये, त्यानंतर दहा रुपये असे करता करता शर्मा नावाच्या व्यक्तीने आदिशकडून पंधरा हजार रुपये उकळले. काही वेळानंतर आदिश यांच्या युपीआय अकाउंटवरून धडाधड रक्कम डेबिट होऊ लागली. दरम्यान या व्यक्तीने पोलिसात तक्रार केल्यानंतर त्याचे बँक अकाउंट तात्काळ बंद करण्यात आले. बंगळुरूमध्ये आतापर्यंत घडलेला सगळ्यात मोठा सायबर स्कॅम असल्याचे पोलीस यंत्रणेकडून सांगण्यात येत आहे. संबंधित प्रकरण नऊ डिसेंबरला तक्रार दाखल करण्यात आली. शिवाय आरोपीवर सेक्शन चारशे एकोणीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.